नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, खरं तर आपल्या आयुष्यात अनेक ऋतू येतात. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. प्रत्येक ऋतू काहीतरी ते देऊन जातोच. कधी ऊन, कधी थंडावा, तर कधी ताजेपणा. पण या सगळ्यांपेक्षा एक खास ऋतू आहे आणि तो म्हणजे जिव्हाळा. हा जिव्हाळ्याचा ऋतू आहे. तो आपल्या कॅलेंडरवर दिसत नाही, पण तो आपल्या मनात असतो. ज्यांच्या मनात जिव्हाळा असतो त्यांच्यासाठी प्रत्येक दिवस हा वसंत ऋतूसारखाच असतो. जिव्हाळ्याचा ऋतू म्हणजे प्रेमाचा, आपुलकीचा आणि माणुसकीचा काळ. या ऋतूत शब्द कमी पण भावना खोल असतात, नात्यांना ऊब असते आणि मनाला शांतता असते. म्हणून मित्रांनो, तीन ऋतू निसर्ग बदलतो, पण चौथा ऋतू जिव्हाळा हा मन मिळवतो आणि मन बदलतो. जगणं सुंदर होतं जेव्हा अंतर्मनात जिव्हाळ्याचा ऋतू फुलतो. आजच्या या यंत्रयुगात माणूस मोठा झालाय, पण मन मात्र लहान झालंय. पैशाची उंची वाढली, पण भावनांची खोली कमी झाली. अशा वेळी जिव्हाळा मनाचा हा शब्द आपल्याला माणुसकीची आठवण करून देतो. जिव्हाळा म्हणजे केवळ बोलण्यातली गोडी नव्हे, तर हृदयातून उमटणारा स्नेह आहे. आपण कोणाशीही वागताना जर मनापासून प्रेम, आपुलकी आणि समजूत दाखवली तर ते नातं कायम टिकतं आणि तो जिव्हाळा निर्माण होतो. समाजातील सहकार्य, विश्वास हे सगळं जिव्हाळा मनाचं एक भावनेतून निर्माण झालेलं नातं आहे. जग बदललंय, पण जर आपण जिव्हाळा जपला तर नातं, माणुसकी आणि आनंद कायम राहील. दररोज कोणाला तरी थोडंसं प्रेम देऊ, थोडा वेळ देऊ, कारण जिव्हाळा मनाचा असला की जीवन सुंदर होतं. पटतंय ना तुम्हाला? तर आपण पुढे बोलू. माणसाचं आयुष्य हे नात्यांनी आणि संबंधांनीच सुंदर होतं. पैसा, पद, प्रसिद्धी हे सगळं मिळवता येतं, पण जिव्हाळा, मनाचं नातं निर्माण करायला मात्र मनाची श्रीमंतीच लागते. नातं म्हणजे फक्त रक्ताचं बंधन नाही, तर दोन हृदयांना जोडणारा विश्वास, प्रेम आणि आपुलकीचा धागा आहे. आईचं लेकरावर जसं प्रेम असतं, जिव्हाळा असतो, तसंच मित्रांचा दिलासा आणि शेजाऱ्यांचा हात हेच खरं नात्याचं सौंदर्य असतं. आजच्या काळात आपण बघतो की अनेक नाती आपल्याला तुटताना दिसतात, कारण त्यात जिव्हाळा हरवलेला असतो.
आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे.
जर आपण एकमेकांना मनापासून समजून घेतलं तर नातं पुन्हा नव्यानं फुलतं. म्हणून मित्रांनो, आपल्या प्रत्येक नात्यात जिव्हाळा जपणं गरजेचं आहे, कारण जिव्हाळा मनाच्या नात्यांना आयुष्यभर टिकवतो. तसं पाहिलं तर जीवन हे एक गूढच आहे. प्रत्येक क्षणात काहीतरी शिकवण दडलेली असतेच. कधी शांततेत शब्द लपलेले असतात, तर कधी अंधारात प्रकाश हा सापडतोच. पण आपण जग बदलण्याचा प्रयत्न करतो, पण खरी शक्ती आपल्या मनातच असते. स्वतःला ओळखलं तर जग आपोआप स्पष्ट होतं. गूढ म्हणजे अज्ञात नाही, गूढ म्हणजे मनाच्या आत दडलेलं सत्य, जे फक्त अनुभवानेच समजतं. क्षणभर थांबा, श्वास घ्या आणि स्वतःच्या मनाशी बोला, कारण उत्तरं बाहेर नाहीत, ती आपल्या अंतर्मनातच आहेत. जेव्हा गूढ उलगडतं तेव्हा मन शांत होतं आणि आत्मा बोलू लागतो. मित्रांनो, आपण रोज बाहेरच्या जगाला पाहतो, त्यांची रोजची जगण्याची धडपड, धावपळ चाललेली असते. पण लोकांशी आपण जेव्हा बोलतो तेव्हा एक जग असं असतं की जे नेहमी आपल्या सोबतच असतं, ते म्हणजे आपलं अंतर्मन. अंतर्मन म्हणजे आपल्या विचारांचं, भावना आणि स्वप्नांचं घर. ते खूप शांत असतं, पण खूप काही सांगतं. कधी आपल्याला मार्ग दाखवतं, तर कधी चुका ओळखायला लावतं.
आजच्या या गोंगाटात आपण स्वतःच्या आवाजालाच खरं तर विसरलो आहोत. आपलं मन शांत झालं की आपलं अंतर्मन बोलायला लागतं आणि तिथेच खरी आपल्याला प्रेरणा आणि खरी शांतता सापडते. म्हणून मित्रांनो, स्वतःसाठी थोडा वेळ काढा, अंतर्मनाशी संवाद साधा, कारण जीवनाचं खरं उत्तर बाहेर नाही, ते आपल्या अंतर्मनातच दडलेलं आहे. काही प्रश्नांना उत्तर नसतं, ते फक्त अनुभवानेच मिळतात. प्रकाश बाहेर नाही, तर तो आपल्या आत आहे. अंतर्मनात डोकावलं की जग बदलण्याची ताकद आपोआपच सापडते. नातं जिव्हाळ्याने जपलं तर ते देवासारखं पवित्र होतं. ज्यांच्या बोलण्यात जिव्हाळा मनाचा असतो, त्यांचे शब्द थेट आपल्या हृदयाला भिडतात. जिव्हाळा जर मनाचा असेल तर कुठलेही अंतर अडथळा येत नाही. जे दिसतं ते नेहमी खरं नसतं, पण जे खरं असतं ते नेहमी दिसत नाही. प्रकाश नेहमी बाहेर नसतो, तो आपल्या अंतर्मनात शोधावा लागतो. मनाच्या गाभाऱ्यात उतरलात की देव नक्कीच सापडतो. काही प्रश्नांना उत्तर नसतं, ते फक्त अनुभवावे लागतात. जीवन हे आरशासारखं आहे, जे दिसतं तेच आपण दाखवतो. गूढ तेव्हा निर्माण होतं जेव्हा माणूस स्वतःशी बोलायला लागतो. शोध बाहेरचा नसतो, तर तो आतल्या शांततेचा असतो. आपलं मन चांगलं असेल तर आपल्याला सगळं जगच सुंदर दिसतं. जगाचं सौंदर्य आपल्या विचारात दडलंय. तेव्हा मित्रांनो, जग बदलण्याआधी स्वतःला जाणून घ्या, कारण खरा प्रकाश आपल्या अंतरातच आहे. आपण नेहमी विचारतो, जग कसं आहे? कोणी म्हणतं जग चांगलं आहे, तर कोणी म्हणतं जग वाईट आहे.
पण खरं सांगायचं तर जसं आपण बघतो, जसं आपलं मन सांगतं, तसंच जग आपल्याला दिसतं. जर आपल्या मनात प्रेम, विश्वास आणि दया असेल तर ते जग आपल्याला सुंदरच दिसतं. पण मनात राग, मत्सर आणि अहंकार असेल तर तेच जग आपल्याला त्रासदायक वाटतं, कठीण वाटतं. जग कधीच बदलत नाही, पण आपला पाहायचा दृष्टिकोन बदलतो. आपण जर प्रत्येक माणसाकडे माणुसकीने पाहिलं तर हे जग देवाचं स्वर्ग बनू शकतं. म्हणून मित्रांनो, जग कसं आहे हे विचारण्यापेक्षा आपण जगाकडे कसं पाहतो ते ठरवा. कारण मन चांगलं असेल तर जग नेहमीच सुंदर असतं. तर जगण्याचा खरा आनंद घ्या आणि जीवन सुंदर बनवा. तर मित्रांनो, ऋतू येतात जातात, पण जिव्हाळ्याचा ऋतू मात्र कायम असतो. निसर्ग बदलतो तीनदा, पण माणूस बदलतो जिव्हाळ्याने. जेव्हा आपलं मन फुलतं तेव्हा येतो जिव्हाळ्याचा ऋतू. तो तुम्ही सर्वांनी जपा आणि आनंद घ्या आणि जीवन सुंदर बनवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. नमस्कार.